ती छोट्या तीन वर्षाच्या मुलीचा बलात्कार होऊन त्यांनी दगडाने ठेचून मारलेला आहे. खूप व्हायरल होत आहे, जिकडे तिकडे खूप व्हायरल होत आहे. ते माहिती आहे का, प्रत्येक घरोघरी असे नरभक्ष असतात. प्रत्येक वेळेस आईने सतर्क राहायला हवं की माझी मुलगी कुठे जाते, काय करते, किंवा तो जो मुलगा आहे तो मुलगा दूरचा होतोय की जवळचा होतोय. मी तर ती न्यूज खूप बघितलेलं नाही आहे खूप, पण मला फक्त माझ्या म्हणजे शब्दामध्ये मी सांगत आहे की आपण आपल्या मुलांकडे लक्ष ठेवतोय का, ती कुठे जाते, काय करते, कोणाच्या सहवासामध्ये आहे, कुठून कुठे जाते, ती कुठे रमतोय, तिला काय आवडतो, तिला कोणता सहवास मिळालेला आहे. ठीक आहे. नेक्स्ट, तुमच्या घरी कोण येतो, तुमच्या घरी तुमच्या मुलीजवळ कोण जास्तीत जास्त बसतो, त्याची हालचाल काय आहे, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचे शब्द कसे आहे, त्यांची नजर कशी आहे, हे ओळखायला हवं. कारण तीन वर्षाच्या मुलीला तुम्ही काहीच सांगू नाही शकत, जसं मोबाईल नंबर किंवा कोण कसं वागतोय, काय बोलतो, कसं काय वागतो, त्याची नजर कशी आहे, कुठे हात लावतो, काय सांगतो. तीन वर्षाची मुलगी काय सांगणार, साधं ढुंगण भूता नाही तर तिला काय कळणार आहे ह्या सगळ्या गोष्टी, है ना. त्यापेक्षा तुम्ही लक्ष ठेवा. त्या बऱ्याचशा आई वडिलांना वेळच नाही राहत आणि मुलांच्या गोष्टी ऐकायला, त्यांचं ऐकून घ्यायला वेळच नाही राहत, कोणती कथा सांगायला किंवा दोन शब्द सांगायला वेळ राहत नाही. त्यांचे इतकं बिझी शेड्यूल असते, बापरे, करोडोचा व्यापार असल्यासारखं असतोय, है ना. कोणाकडेच वेळ राहत नाही आणि कुठलेच आता मोबाईलच्या नादामध्ये लागून मोबाईल मु लहान मुलांना देऊन देतात आणि आपण ते आपलं विरंगुळा करतात. माझ्याकडे मी ट्युशन घेते, तर जे मी ट्युशन घेते छोट्या मुलांपासून तर मोठ्यांकडे मोठ्यांपर्यंत आहे. तर माहिती आहे का, खूप मजेशीर गोष्ट आहे. माझ्याकडे आल्याबरोबर अर्धा तास ते आपलंच सांगतात, मॅम हम इधर गए थे, मॅम हम उधर गए थे, मॅम हमारे टीचर से ऐसा हुआ, मॅम हमारे घर में ऐसा हुआ, मॅम मेरे मम्मी ने ये कहा, मॅम मेरे दोस्त ने वो कहा, मा मॅडम माझ्या माझी मम्मी इथे गेली, माझे पप्पा तिथे गेले, मी असं घेतलं, मला तिथे दुःख झालं होतं, मी तुम्हाला सांगू का, हे मैं बताऊ क्या, ये ऐसा हुआ, वो वैसा हुआ. छोटेच नाही तर मोठे मुलंसुद्धा सांगता की मॅम मैं बताऊ क्या, मैं बा मॅम मैं दो मिनिट बात करू क्या, है ना. तर हा जो आता हे जो ग्लास आहे, ह्या ग्लासमधलं पाणी आपण जिथपर्यंत पिऊ तिथ तेव्हाच हा खाली होईल आणि मग नंतर तुम्ही त्यात पाणी भरू शकता. तसंच छोट्या मुलांचं आहे, तुमचं दोन वर्षाचं एक वर्षाचं जरी बाळ असेल तर तुम्ही त्यांचं ऐका, ते काय म्हणतात काय नाही म्हणत.
ठीक आहे. तेव्हाच तुम्ही हे जे प्रकरण घडतात हे तुम्ही थांबवू शकता. कारण हे सहसे प्रत्येक ठिकाणी म्हटल्यासारखे अस आहेत हे असे राक्षस. तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांचा हात हाताला पक हात पकडू शकत नाही. तुम्हाला तुमच्या मुलांनाच स्वतःला वाचवायचं आहे. तुमच्या मुलांनाच तुम्हाला संस्कार द्यायचे आहे, कारण बाहेरची दुनिया तर वाट पाहतच आहे तुमच्या मुलांची. ठीक आहे, कळलं असेल काही? इतकं बोलल्यानंतर तुमच्या मनात काही आलं असेल, काही समजलं असेल तर खूप छान, आणि नसेल समजलं असेल तर अजून एकदा तुम्ही व्हिडिओ बघा आणि माझ्या एक एक शब्दांचा तुम्ही विचार करा. आणि नक्कीच तुम्ही आपल्या मिसेस, मैत्रीण, बहीण, आई, वडील, तुमच्या ज्या काही आहेत तुम्ही त्यांना तुम्ही शेअर करू शकता आणि तुम्हाला हे जे माहिती आहे तुम्ही त्यांना सांगू शकता. Thank you.